Hello friends, welcome to Mayra's kitchen. आजची रेसिपी आहे खमंग ढोकळा. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: 1 वाटी बेसन, पाऊण वाटी रवा, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा मोहरी, 4 हिरवी मिरची बारीक कापलेली, कोथिंबीर आणि कढीपत्ता, एक विनो. एक पातेलं घ्या, त्यामध्ये 1 वाटी बेसन टाका, पाऊण वाटी रवा टाका, 1 चम्मच साखर, अर्धा चम्मच मीठ, थोडीशी हळद. यामध्ये पाणी टाकून मिश्रण तयार करा. अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्या. एक कुकरचा डब्बा घ्या. डब्याला आतून चांगल्या प्रकारे तेल लावून घ्या. एका पॅनमध्ये 1 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवा. आता पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जे आपण बॅटर तयार केलेलं आहे बेसनाचं, त्यामध्ये एक विनोची पुडी मिक्स करूयात. आणि लगेचच हे बॅटर कुकरच्या डब्यामध्ये ट्रान्सफर करूयात. आता हा डब्बा पॅनमध्ये सेट होण्यासाठी ठेवूयात. आणि वरती झाकण ठेवून देऊया. हा ढोकळा हाय फ्लेमवर 15 मिनिट शिजून घ्यायचा. सुरी टोचून चेक करूयात बॅटर शिजलेला आहे का. सुरी क्लीन निघालेली आहे, म्हणजे बॅटर शिजलेला आहे. आता हा डब्बा कढईतून काढून घेऊया. ढोकळा थंड होण्यासाठी 5 मिनिट ठेवूयात. एकीकडे ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. एक माप तेल. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये थोडंसं हिंग टाका, अर्धा चमचा मोहरी टाका. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाका.
आता हिरवी मिरची टाका. फोडणी तयार झालेली आहे. तुम्ही या स्टेजला आवडत असेल तर थोडीशी साखर आणि पाणी टाकू शकता. आता एका ताटामध्ये ढोकळा काढून घेऊयात. आता याला स्क्वेअर शेपमध्ये कापून घेऊयात. आता तयार केलेली फोडणी ढोकळ्यावरती स्प्रेड करून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार आहे खमंग ढोकळा. रेसिपी आवडली असेल तर मायराज रेसिपीला.